Katan silk, meenakari work आहे, मीनाकारी वर्क South silk.
आहे विथ ब्लाऊज.
Calcutta silk.
अच्छा, कोलकाता सिल्क.
कलकत्ता.
हे मी घातले तसं अटॅच मंगळसूत्र आहे, टू लेअर मध्ये आहे. हे साडेआठशे प्राइस आहे याची.
Spice Bomb Extreme, Victoria Secret Bombshell, Armani My Way.
Co-ord set available आहेत आपल्याकडे सेवन फिफ्टी आणि वर्कमध्ये तुम्हाला पॅचवर्कमध्ये अशा प्रकारचा टॉप.
चिक्या आहेत सगळ्या तिळाच्या चिक्या, कोकोनट क्रश आहे, कोकोनट पीनट सर सगळे पस्तीस आणि चाळीस रुपयाला चिक्या मिळून जातात.
Price काय त्याची?
हे स्वामीची मूर्ती आहे, ती साडेचार हजाराची आहे.
ह्या येतात तामिळनाडू कल्याणी साड्या.
याची हीच प्राइस आहे का अकराशे रुपये लिहिलेली?
अकराशे.
वेस्टर्न वेअर वगैरे खूप छान वाटतात.
अच्छा.
लॅरिएट सेट्स आहेत.
अच्छा, लवंगाची टूथपेस्ट.
हां.
तर नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत goregaon येथे. तर Goregaon East, Gokuldham Society, Ganesh Maidan येथे LD's Exhibitor यांच्यातर्फे एक्झिबिशनचं आयोजन केलं गेलं. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण हे संपूर्ण एक्झिबिशन एक्सप्लोअर करणार आहोत.
सगळ्यात मोठी गोष्ट हँडवॉश आहे. ड्रायक्लीनचा पुन्हा आपल्याला तो खर्च नाही परवडत.
तर आता स्टॉल नंबर दोन आहे.
मी दर्शना किशोर कुडपे. माझ्या गाड्याचे नाव आहे Sai dress and sari centre. माझ्याकडे बघाल तर तुम्हाला विविध प्रकारच्या साड्या मिळतील. एक तर साऊथ कलेक्शन पण आहे आणि कलकत्ता कलेक्शन पण आहे. आणि माझ्याकडे तीनशेपासून पाच हजारापर्यंतच्या सगळ्या साड्या तुम्हाला इथे उपलब्ध मिळतील. त्याचप्रमाणे तुम्ही बघाल तर माझ्याकडे काथावर कलकत्ता स्पेशालिटी आणि त्यात तुम्हाला छान छान कलर्स अवेलेबल मिळतील.
कांथा वर्क आहे ना पूर्ण?
काथा वर्कमध्ये येतं कलकत्तामध्ये. लाईट वेट आणि हँडवॉश आहेत साड्या.
आणि विथ ब्लाऊज येतात?
विथ ब्लाऊज आणि सिक्स फॉर्टी मीटर, म्हणजे जरी हाईट असेल, फॅट असेल तरी साड्या शॉर्ट नाही होणार सर.
सिक्स फोर्टी मीटर आहे.
सिक्स फॉर्टी बरोबर. ब्लाऊज येणार प्लेन प्लेनमध्ये. त्याची तेराशे पन्नास. पोचमपल्ली म्हणून आहे, हे पण कलकत्तामध्ये येतं. ही वन थाउजंड.
एक हजार रुपये साडी.
आणि लाईट वेट आहे सर, बघा खूप सुंदर दिसायला. हा पदर येणार, हा त्याच्यामध्ये छानपैकी ब्लाऊज आणि ऑल ओव्हर वर्क.
प्लेनमध्ये ब्लाऊज.
डेलीसाठी कॉटन खूप छान आणि सुंदर आणि छान त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट आपल्याला ब्लाऊज मिळालेला आहे. साडेपाच मीटर साडी आणि आपला फुल एक मीटरचा ब्लाऊज मिळेल तुम्हाला यामध्ये. ह्याची किंमत आहे फक्त आठशे रुपये.
आठशे रुपये.
ह्या येतात तामिळनाडू कल्याणी साड्या. सर याची स्पेशालिटी एवढी छान आहे, यामध्ये विविध प्रकारचे कलर्स मिळतात. दिसायलाही सुंदर आणि अंगावर छानपैकी बसते.
कॉपर जरी आहे ना ही?
हो, कॉपर जरी आहे आणि अंगावरती बसते आणि कॉन्ट्रास्ट आलेला आहे सर बघा. पोपटी कलर आणि त्याला मोरपीसी कलरचा तुमचा पल्लू.
पदर कॉन्ट्रास्टमध्ये.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ब्लाऊज देखील कॉन्ट्रास्ट आहे, त्यामुळे लुक खूप छान दिसतो साड्यांचा.
ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट छोट्या छोट्या बुट्टींचं वर्क पण केलेलं आहे बॉडीवरती.
ह्याची किंमत आहे फक्त बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास.
ह्या तामिळनाडूच्या साड्या आहेत. त्याचप्रमाणे कलकत्तामध्ये आपली येते जामदानी सर. ह्या जामदानीमध्ये तुम्हाला विविध प्रकार मिळतील. ह्याची किंमत आहे साडे नऊशे रुपये. ह्याच्यामध्ये माझ्याकडे विविध प्रकारच्या साड्या मिळतील, आठशे, साडेनऊशे आणि बाराशे.
ह्या विथ ब्लाऊज येतात?
हो, विथ ब्लाऊज आहे आणि क्वालिटीवर डिपेंड आहे सर सगळं. हे कलकत्ता सिल्क.
साऊथ सिल्क.
अच्छा, कोलकाता सिल्क,
कलकत्ता सिल्क ह्या बँगोली कोणची स्पेशल साड्या सगळं बघा, नवीन एक व्हरायटी निघालेली आहे ह्याच्यामध्ये. पदर पण अगदी साडीसारखा छान भरलेला आहे, मस्त अगदी.
गोल्डन जरी वर्क आहे,
आणि खणांमध्ये ब्लाऊज आलेला आहे आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे. असं नाही आहे की फ्रंटला आहे आणि आतमध्ये नाही आहे, तो पोर्शन मिळणार नाही.
अखंड बुट्टी असणार आहे.
पूर्ण साडीवर बुट्टी आहे सर. त्याची सोळाशे पन्नास सर.
सोळाशे पन्नास रुपये.
हो, त्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळतील छान छान, खूप सारे रंग आहेत त्यामध्ये.
कलर ऑप्शन्स आहे.
त्या व्यतिरिक्त तुम्हाला माझ्याकडे मिळतील चंदेरीचं ड्रेस मटेरियल.
अच्छा, ड्रेस मटेरियल आहेत का?
त्यामध्ये हो, तेही तुम्हाला ओपन करून दाखवते आहे.
थ्री पीसमध्ये आहे ते?
हे टॉप, सलवार आणि dupatta, all over full full dress material आहे.
Top, bottom, dupatta.
हे बघा, हा छानपैकी टॉप येणार, हा तुमचा दुपट्टा आणि हा येतोय सलवार येतो आहे. त्याच पद्धतीमध्ये प्युअर कॉटनमध्ये इकतचं ड्रेस मटेरियल, हे स्पेशली सर माझ्याकडनं बडोद्यावरून येतात.
त्याला पटोला पण बोलतात का?
हा पटोला प्रिंट आहे, इकत प्रिंट आहे, सगळ्यामध्ये अवेलेबल आहे. त्याचे कॉन्ट्रास्ट खूप छान, त्यामध्ये लुक चांगला वाटतो. हे बघा सर, हे सगळे माझ्याकडे तुम्हाला ड्रेस मटेरियल कॉटनमध्ये पण आहेत आणि सिल्कमध्ये पण आहे बडोद्याचे. तो चंदेरी आहे, तर हा बडोद्याचा सिल्कमध्ये आहे.
ह्याच्यामध्ये काय आहे साधारण प्राईस रेंज?
सगळ्यांची वेगवेगळी आठशे आहे, साडेआठशे, नऊशे आणि हजार. हे सिल्कमध्ये आहे छान छानपैकी साड्या. हे सगळं कलकत्ता सिल्क बघाल ना सर, ते एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, वेअर करायला अगदी छान.
हा बघा, अशा प्रकारे त्यांनी इथे मांडणी केलेली आहे. विविध प्रकारच्या साड्या आहेत. तर आता स्टॉल नंबर तीन आहे.
माझं नाव अभिजित शृंगारपुरे. अभिश्री परफ्युम्स नावाने मी इथं स्टॉल लावला आहे. आमच्याकडे सगळे इन्स्पायर्ड व्हर्जन परफ्युम्स आहेत, जे ब्रँडेड नॅश इंटरनॅशनल ब्रँड्स आहेत, त्याचे सगळे इन्स्पायर्ड व्हर्जन आम्ही बनवतो.
अच्छा.
सगळे फिफ्टी एम एलमध्ये आहेत.
अच्छा.
त्याचे थ्री सेवन्टी फाईव्ह आहे. हे सगळे फिफ्टी एम एल. हे कार फ्रेशनर्स आहेत.
अच्छा, कार फ्रेशनर.
हे हंड्रेड एम एल बॉटल्स आहेत, ज्याची किंमत वेगवेगळ्या आहेत, म्हणजे जसं ब्रँड असेल त्याप्रमाणे. ही सिक्स फिफ्टी आहे, फोर फिफ्टी आहे.
आणि कोणकोणते फ्रेग्रन्स आहे ते?
हे आहे टॉम फोर्डचं tobacco vanilla, Tom Ford Noir, Davidoff Cool Water, Spice Bomb Extreme, Victoria Secret Bombshell, Armani My Way. आणि हे सगळे पॉकेट फ्रेंडली पॉकेट परफ्युम्स आहेत.
आणि यांची काय साधारण प्राईस?
यांची प्राईज आहे नव्वद रुपये.
नव्वद रुपये. युनिसेक्स आहेत ना?
सगळे युनिसेक्स आहेत. हे आहेत ऊद बेस्ड परफ्यूम आहेत, जसं की लुई विटॉनचं ऑम्ब्रे नोमॅड आहे, अमोश का इंटरल्यूड आहे. हे सगळे ऊद बेस्ड परफ्यूम.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता स्टॉल नंबर एक आहे, श्वेताज महाराष्ट्रीयन इमिटेशन ज्वेलरी.
पारंपरिक दागिने. हा मोत्याचा सेट दीड हजाराला आहे.
अच्छा, मोत्यांचा वर्क आहे पूर्णपणे.
हा, आणि ही जी चिंचपेटी आहे ती ह्याच्यातून तुम्ही कोणतीही सिलेक्ट करू शकता, ही नको असेल तर.
अच्छा,
आणि बांगड्या ह्याच्यातल्या कोणत्याही दुसऱ्या दोन सिलेक्ट करू शकता. नंतर हा लक्ष्मी हार आहे, साडेसहाशेला आहे. दीड हजार आहे.
दीड हजार आहे. ओके.
येस, ह्याची पण दीड हजार आहे.
ही बाराशे आहे. ही ठुशी आहे आणि ठुशीचे कानातले आहेत.
हं.
म्हणजे आपल्या अ, मराठमोळं अगदी म्हणतात ना पारंपरिक दागिन्यांपैकी हा एक मोठा दागिना आहे. ठुशी आणि ठुशीचे कानातले.
याची प्राईस काय?
हे साडेपाचशेला, साडेपाचशे.
साडेपाचशे. आणि त्यानंतर हे कोणतं आहे मंगळसूत्र?
हे डोरलं आहे, क्रिस्टलचं आहे, सहा पदरी आहे.
सहा पदरी मंगळसूत्र क्रिस्टलमध्ये आहे.
हा हा सहा पदरी आहे. हे सातशे रुपये.
सातशे रुपये.
गोल्डन आहे, रोज गोल्ड आहे.
आणि ह्यांची साधारण प्राईस रेंज काय?
हे साडेतीनशे आहे.
आणि त्याचबरोबर पारंपरिक अशा नथीसुद्धा आहे.
नथी सुद्धा आहेत. अ, इथे बघा अहो नथ आहे.
नथींमध्ये काय आहे साधारण प्राईस?
दीडशे.
दीडशे रुपये.
हा, ही दोनशेला आहे.
हा दोनशेवाला.
मोर मोराचे
हा, बाकी सगळी दीडशेला आहेत. हे बघ. आणि.
आणि हे लाडू कोणकोणत्या प्रकारचे इथे?
मेथीचे आहे, चुरमा आहे आणि बेसनचं आहे.
आणि ह्याची प्राईस काय?
दीडशे रुपये कुठले पाच लाडू आहेत.
कोणती?
हो, घरगुती आहेत, घरगुती आहे ते.
अच्छा, पाच लाडू आहेत.
घरात घरातल्या तुपातले आहेत, गूळ वापरलेला आहे.
नमस्कार, माझं नाव कल्पना. माझ्या फॅब्रिकचं नाव आहे के के कलेक्शन आणि माझ्याकडे सगळ्या लेडीज वेअरशी रिलेटेड तुम्हाला सगळा स्टॉक मिळू शकेल. ओके, ओपन करूया एक एक. अं, हा अंगरखा स्टाईल आहे. अगदी बाराशेपर्यंत, बाराशेपासून स्टार्ट आहेत आपल्याकडे पीसेस. प्रॉपर जयपुरीमध्ये येणार. ओके, हा तुम्ही ट्रॅडिशनल वेअर म्हणून सुद्धा वेअर करू शकता. ह्याचा पूर्ण पायजमा बघा भरलेला येणार आहे. अफगाणी पॅटर्नमध्ये एक पॅटर्न दाखवते मी तुम्हाला. विथ दुपट्टा येणार, नॉट येणार दोन्ही बाजूंना. अनारकली पॅटर्न. ओके, त्याचा हो हो अनारकली लाईक अ पटियाला अफगाणी बोलतात.
अनारकली पॅटर्न बोलतात का याला?
त्याचा पायजमा साधारण असं अशा प्रकारचा असतो.
टॉप आणि बॉटम आहे का?
हां, हो, टॉप आणि बॉटम बोथ आणि विथ दुपट्टा थ्री पीसमध्ये आहे.
टॉप आणि बॉटम. अच्छा, थ्री पीसमध्ये.
थ्री पीसमध्ये.
काय प्राईस आहे याची?
ओके, ह्याची ट्वेल्व हंड्रेड फक्त.
बाराशे रुपये.
हो, फक्त twelve hundred. Okay, co-ord set available आहेत आपल्याकडे. Seven fifty.
Seven fifty.
Okay,
Sizes कसे आहे याच्यामध्ये अवेलेबल?
काय सायझेस माझ्याकडे तुम्हाला अगदी एम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत मिळतील.
सायझेस
आणि याच्यामध्ये आपल्याकडे कलमकारी, हो, कलमकारीमध्ये वन पीस.
कलमकारी प्रिंटमध्ये वन
हा जो आहे हा पटियाला टाईप. ह्याच्यावरती फ- खाली पायजमा येणार, तो लाईक पटियाला टाईप येणार. पायजमा मी फक्त ओपन करून दाखवते. फक्त एट हंड्रेड.
आठशे रुपये.
ब्लाउजेस आहेत आपल्याकडे साडेतीनशे.
वेगवेगळ्या प्रिंटमध्ये आहेत ना?
हो हो, वेगवेगळ्या प्रिंटमध्ये प्रॉपर जयपुरी कॉटन, मलमल कॉटनमध्ये मिळतील तुम्हाला. इक्कत कॉटनमध्ये आहेत माझ्याकडे. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा.
ब्लाउजेसमध्ये काय प्राईस रेंज?
साडेतीनशे पासून स्टार्ट आहे. फक्त थ्री फिफ्टी, फक्त थ्री फिफ्टी.
साडेतीनशेपासून स्टार्ट.
हे जे आहे सेवन हंड्रेडचा हा पीस आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा येणार.
बांधणी आहे ना ही?
हो.
बांधणी पॅटर्न आहे.
हो, बांधणी पॅटर्न. हा दुपट्टा बांधणीमध्ये आणि वर्कमध्ये तुम्हाला पॅचवर्कमध्ये अशा प्रकारचा टॉप.
थ्रेड वर्क आहे आणि सिक्वेन्स वर्क केलेलं आहे.
हो, प्रत्येक प्रत्येक टॉप वेगवेगळा येणार तुम्हाला विथ दुपट्टा, फक्त सेवन हंड्रेड. त्या इथे ज्या आहेत त्या ह्या सगळ्या साड्याच लावलेल्या आहेत.
विविध प्रकारच्या साड्या, जामदानी आहे, टिश्यू आहे.
हो, विविध जामदानी आहे, बाटिकमध्ये आहे, अ, पुन्हा मलमल कॉटनमध्ये आहे.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर सहा आहे अनुसया कलेक्शन. आणि कोणत्या आहेत ह्या ज्वेलरी सर्व?
हे माझं हँडमेड कलेक्शन आहे, पूर्ण हँडमेड कलेक्शन आहे. याच्यामध्ये मी ग्लास बीड्सची ज्वेलरी देते, फायबर बीड्सची आहे, ऑक्सिडाईज वापरून काही ब्रेसलेट्स, अँकलेट्स वगैरे बनवलेले आहेत.
आणि हे काय इथे?
हे लॅरिएट्स म्हणतात याला. हे वेस्टर्न वेअर वगैरे खूप छान वाटतात. हे लॅरिएट सेट्स आहेत.
अच्छा.
याच्यामध्ये wine colour, dust gold colour आणि जे थोडेसे इंग्लिश कलर्स आहेत ते मी यूज केलेले आहेत.
आणि काय साधारण प्राइस रेंज असेल?
अ, साधारण एक चाळीस रुपया पर पासून साडेतीनशे रुपयापर्यंत माझ्याकडे ज्वेलरी आहे. हे सगळं हँडमेड कलेक्शन आहे आणि थोडेसे डिझायनर ब्रेसलेट्स वगैरे पण आहेत, साधे क्रिस्टलचे ब्रेसलेट्स पण आहेत, इयरिंग्स आहेत हँगिंगमध्ये.
अच्छा, चाळीसला एक आहे, शंभरला तीन, कोणत्याही पिक करा.
शंभरला तीन, कोणतेही घ्या.
तर आता स्टॉल आहे मनीषा कलेक्शन.
ज्वेलरी बॉक्स आहे.
ज्वेलरी बॉक्स आहे. याची किती आहे प्राईस?
ते साडेतीनशेचे.
साडेतीनशे,
ऑर्गनायझर आहे. ही साडेआठशे.
साडेआठशे. आणि ह्याच्याबद्दल सांगा ना.
कशामध्ये या स्लिंग बॅग आहे.
स्लिंग झालं ना, त्याच्यामुळे पण तुमच्याकडे व्हरायटी भरपूर आहे.
त्याच्यामध्ये मोठ्या बॅगा वगैरे पण आहेत.
टोट बॅग आहेत ना त्या, त्याची किती आहे?
हां, ती सिक्स फिफ्टीची आहे.
आणि ती खणामध्ये आहे ती?
ती अडीचशेवाले आहेत.
आणि सरस्वती चिन्ह असलेली अडीचशे.
सरस्वती पण अडीचशे. ती सेवन फिफ्टी.
आणि ही पिंकमध्ये वॉटरप्रूफ आहे कधी?
ती तीनशेवाली. हां, ती वॉटरप्रूफ.
तर आता स्टॉल नंबर पाच आहे कोकणी मेवा.
नमस्कार, माझं नाव अजय गजानन बेतकर आहे. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे बेतकर्स कोकणी मेवा. नंबर आहे nine eight six nine eight two one eight one two. Okay. त्याच्यामध्ये पहिला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालवणी खाजा आहे आपल्याकडे. शेवेचा लाडू, शेवकांड्याचा लाडू, शेंगदाणा लाडू, अ, कोकणातले कोकम, मालवणी मसाला सर्व सगळ्यामध्ये यूज केला जातो.
कोकमा आहेत.
चिकन, मटन, फिश, गरम मसाला सगळा त्याच्यामध्ये यूज केला जातो. ही बचत गटाने बनवलेली गव्हाची बिस्किट आहे. लाल पोहे, तुमचं थालीपीठ, वडापीठ, घावणपीठ, लसूण चटणी, भाजणीची चकली, ही त्यातल्या त्यात चिक्या आहेत सगळ्या तिळाच्या चिक्या, कोकोनट क्रश आहे, कोकोनट पिन.
प्राईस काय त्याची?
सर सगळे पस्तीस आणि चाळीस रुपयाला चिक्या मिळून जातात.
अच्छा,
तर खाज्याची प्राईज आहे दादा पन्नास रुपये, कोकम अ, पाव किलो साठ रुपये आहे. लाडू सगळ्या प्रकारचे आहेत, ते साठ रुपयाचे आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये पंचवीस नग आहेत. आणि आपल्याकडे ज्युसेस वगैरे आहेत. त्याच्यामध्ये हे सगळ्यात माझे रनिंग प्रोडक्ट म्हणजे कोकम सरबत आणि पाचक ज्यूस. पाचक ज्यूस याच्यामध्ये आलं, आवळा, लिंबू, सदैव पादेलोण, हिंग सगळं मिक्स केलेलं आहे, जेणेकरून ह्याचं एक बूज जरी आलात तरी तुमच्या ॲसिडिटीसाठी मेन चालते. ॲसिडिटी क्लिअर होण्यासाठी याचा उपयोग आहे.
प्राईस
ही वन एटी रुपीजचं आहे. एक बूच फक्त पियायचं आहे. हे पेंटचे पापड आहेत, पोहा पापड, पोहा मिरगुंडा, नाचणी पापड, तांदूळ जिरा पापड सगळं. ही गुळाची पावडर इंडिकची, ज्याच्यामध्ये without chemical, no added chemical and no added sulphur, सगळं मी विदाऊट मिक्सिंग आहे. ते प्युअर जी प्युअरिटी आहे ना ती त्याची गुळाची पावडर आहे. जवळजवळ इथे साठ ते सत्तर प्रोडक्ट्स मी ठेवलेले आहेत. कोणाला व्हिजिट देता येईल तर देऊ शकतात. स्टॉल नंबर पाचला goregaon गणेश मैदानामध्ये.
तर एक्झिबिशनमध्ये आतमध्ये प्रवेश करता असं होम डेकोर आयटम्सचं हे स्टॉल आहे. हे बघा, विविध प्रकारच्या अशा मूर्त्या आहेत. प्राईस रेंज काय स्टार्टिंग?
प्राईज रेंज आहे थ्री हंड्रेडपासून आहे आणि तसं बघायला गेलं तर फोर थाउजंड, फाय थाउजंडपर्यंत असे जातात.
अच्छा, कस्टमाइज करून देता?
आणि ह्याच्या हा कस्टमाइजवाले करून देतो आम्ही.
अच्छा, फायबर आहे आणि वॉशेबल.
आणि आमचा पण स्वतःचा पण यूट्यूब चॅनल आहे, सोशल मीडिया आहे. हे स्वामीची मूर्ती आहे, ही साडेचार हजाराची आहे.
अच्छा,
हा, ही आम्ही सर्व आम्ही घरी बनवलेले आहेत. हे सर्व आम्ही होममेडच बनवलेले आहेत.
अठ्ठावीसशे रुपये प्राईस आहे. सोळा इंचाची मूर्ती आहे ती
हां, हो हो.
आणि याची प्राईस आहे साडेचार हजार रुपये.
आणि हां, आणि आम्ही होलसेलमध्ये पण करतो की काही वाटत असेल तर प्लीज तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता आम्हाला.
नमस्कार, स्टॉल नंबर पंधरा आहे माझा.
स्टॉल नंबर पंधरा आहे ना तुमचा? कोणकोणते आहे फूड प्रोडक्ट्स?
माझ्याकडे सातारचे सगळे फे- सातारचं आहे सेव चिवडा, महालक्ष्मी सेव चिवडा फेमस आहे.
प्राईस काय त्याची?
ऐंशी रुपयाला पाव किलो,
ऐंशी रुपयाला पाव किलो आहे. सातारा स्पेशल,
सातारा स्पेशल. और आपलं आरुषी तूप भेटेल,
शुद्ध
शुद्ध गाईचेच तूप आहे, काऊ घी.
काऊ घी आहे. कसं आहे ते?
हां, हे एक किलो घेतलं तर आठशे साठ आहे आणि फ्री होम डिलेवरी भेटेल.
एक किलो आठशे साठ, फ्री होम डिलिव्हरी आहे.
आणि हे कंदी पेढे आहेत, सातारचेच कंदी पेढे आहेत, हा. एकशे सत्तरला पाव किलो.
एकशे सत्तरला पाव किलो. ठीक. तर आता स्टॉल नंबर सात आहे, स्वामिनी कलेक्शन.
हां.
आणि तुमच्याकडे सर्व चिकनकारी कुर्तीजचं कलेक्शन.
चिकनकारी कुर्तीज आहेत. ही अदाची कुर्ती आहे. ही फाईव्ह हंड्रेडला आहे. शॉर्ट कुर्ती.
फाय हंड्रेड शॉर्ट कुर्ती आहे ना ही?
हो, शॉर्ट कुर्ती फाईव्ह हंड्रेडला आहे.
सायझेस कसे आहे याच्यामध्ये?
हां, sizes thirty thirty सिक्सपासून स्टार्ट आहेत सायझेस.
Sizes
आहे कॉटनची लॉंग कुर्ती. ह्याची रेंज आहे सिक्स हंड्रेडची.
six hundred long kurti आहे.
लॉंग कुर्ती कॉटनमध्ये. चंदेरी लॉंग आहे आपल्याकडे. ते आहे अकराशे पन्नासला शेडेडमध्ये.
चंदेरी फॅब्रिक,
हां, चंदेरी फॅब्रिक.
हे जॉर्जेट आहे ना?
हो हो, हे जॉर्जेट आहे.
आणि याची काय प्राईस?
ह्याची नऊशे रुपये प्राईस आहे.
नऊशे रुपये प्राईस आहे.
नऊशे रुपये प्राईस आहे. पण चंदेरी लॉंग आहे. हे कॉटन शॉर्ट आहेत, फाईव्ह हंड्रेडचे आहेत.
चंदेरी आहे. ओके.
हे जॉर्जेट आहेत नाईन हंड्रेडचे, विथ स्लिप येणार तुम्हाला.
अच्छा,
हे कॉटनचे आता नवीन आले आहेत शॉर्ट दोरी. हे आहेत कॉटनचे लॉंग, सिक्स हंड्रेडचे आहेत. हा आहे बादलावर व्हाईटमध्ये.
हे आहे इलेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये आणि हे आहे मलमल कॉटनमध्ये.
ओके. मलमल कॉटनमध्ये. त्याची काय प्राईस आहे?
हे एट हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे.
एट हंड्रेड. ह्याच्यामध्ये विथ इनर आहेत ना हे?
हो हो, हे विथ इनर आहेत.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर चार आहे. नमस्कार.
नमस्कार.
विविध प्रकारचे गाऊन्स आहेत ना, लेडीज गाऊन्स?
विविध प्रकारचे गाऊन्स आहेत आपल्याकडे. कॉटन्स आहे, क्रश आहे, अ, याच्यामध्ये तुम्हाला बाटिकमध्ये मिळेल. बाटिकमध्ये हा एक नवीन पॅटर्न आलेला आहे, आईस्क्रीम फ्लेवर बोलतात याला. याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी चांगली मिळतील. कलर जवळजवळ पंधरा ते वीस वीस कलर याच्यात येतील.
सायझेस कसे अवेलेबल आहेत?
याच्यामध्ये माझ्याकडे टू नाईंटीपासून स्टार्ट आहे. Two ninety, three hundred, three twenty five, three fifty, माझ्याकडे सेवन हंड्रेडपर्यंत गाऊन्स आहे.
अच्छा, टू नाईंटीपासून सेवन हंड्रेड आहे.
टू सेवन हंड्रेडपर्यंत गाऊन्स आहे.
आणि सायझेस?
साईज तुम्हाला सगळे मिळणार. प्लेन वर्कवाले दोन्ही येतात. कप्तान मिळेल, बाटिक मिळेल आणि हे असे वर्कवाले पण येतील. normal cotton पण मिळेल.
Mirror work, thread work वगैरे केलेलं आहे.
हां, आणि हे असे बॉक्स पॅटर्नचे, व्हर्टिकल पॅटर्नचे असे वेगवेगळे तुम्हाला गाऊन्स येतील. व्हर्टिकल मिळेल, बॉक्स मिळेल, व्हरायटी सगळी मिळेल.
ह्याची किती आहे प्राईस?
याचे हे थ्री एटीमध्ये आहे. पाठीमागे सगळे माझ्याकडे कप्तान मिळेल तुम्हाला, असे मिळेल, पॅन्ट शर्टचे मिळतील. लहान मुलांचे सगळे जबली टोपरी लंगोटपासून पण आपलं दुकान असतं.
तर आता स्टॉल नंबर सतरा आहे. नमस्कार. कोकणी उत्पादन आहेत ना सर्व?
हो हो.
अच्छा, कोणकोणती आहे जरा दाखवाल?
अ, ही कोकम आहे.
कोकमं कशी ती?
ही साठला आहे.
साठला पाव किलो आहे ना ते?
हे आहेत ते शेवी आहेत, म्हणजे आमच्या मालवण शास्त्राचे आहेत.
अच्छा, मालवण आचरा.
या हां, अ, ह्यामध्ये कसं, ह्याच्यामध्ये बेस जो आहे तो तांदूळ आणि रव्याचे आहेत.
अच्छा,
अ, त्यामध्ये प्लेन शेवे आहेत, बटरस्कॉचचे आहेत, मग फ्लेवर पण येतात त्याच्यात वेगवेगळे.
पन्नास रुपये प्राईस आहे का? फ्लॅट प्राईस आहे.
पन्नास रुपये आहेत शंभर ग्रॅम. पापडामध्ये सगळ्या प्रकारचे उपवासाचे साबुदाणा कुरडई आहे, साबुदाणा कणी आहे, गहू कुरडई, तांदूळ कुरडई, इवन ह्याचं आपलं नाचणी कुरडई आहेत, बाजरीचे पापड आहेत, मक्याचे आहेत, तांदळाचं.
आणि सरबत कोणकोणते आहेत?
अ, सरबतामध्ये आमचं जिरा मसाला आहे, जे आपण बाहेर जिरू घेतो फॉर डायजेशनसाठी वगैरे हे उत्तम एकदम. ॲसिडिटी, गॅस गॅस पचन वगैरे त्यासाठी एकदम चांगलं.
बरोबर.
म्हणजे जेवणा ही सेवन फिफ्टी एम एल आहे, एकशे पन्नास रुपये.
एक लिटरची काय प्राईस आहे? सेवन फिफ्टी एम एल आहे, एकशे पन्नास रुपये. अच्छा, मोजिटो पण आहे, लिची फ्लेवर आहे.
मॉजिटो पण आहे, लिचीचं आहे.
त्याची काय प्राईस?
ही शंभर रुपये आहे.
आणि मोजिटो?
Mojito one twenty. केशर वेलची जाम पण आहे, मँगो जाम आहे, बेलफळाचा मुरंबा आहे.
अच्छा,
अ, नंतर
हे बघा, त्या स्टॉलवरती असं ज्वेलरीज पण आहेत, लेडीज ज्वेलरीज.
हो, आमचं नीता आर्ट ज्वेलरी म्हणून आहे. तर आम्ही बोरिवलीला आमचं अ, कारखाना उभा आहे आणि तिकडनं आम्ही सगळं मॅन्युफॅक्चरिंग करतो. हे आमचे सर्व हाती बनवलेले दागिने आहेत.
नेकलेस आहेत ना हे सर्व?
हो, नेकलेस हे आम्ही शं शंभर रुपयाच्या रेंजमध्ये देतो.
अच्छा, सर्व शंभर रुपयाला आहेत.
हो, सर्व हे सगळे शंभर रुपयाला आहेत आणि क्रिस्टलमध्ये बनवलेले आहेत हे हे दीडशेच्या रेंजमध्ये आहेत आणि हे मोतीमध्ये पण आहेत, ते शंभर रुपयाच्या रेंजमध्ये.
तन्मणी वगैरे आहे.
हो, हे अडीचशेपर्यंत रेट वगैरे आहे आणि इथे पण तन्मणी ठेवलेले आहेत बघा.
मोत्यांचं वर्क आणि पेंडंट वगैरे जोडले आहेत ना डिझायनर.
हो, हे सगळं आम्ही स्वतः बनवलेले आहेत.
ह्याची पण किती प्राईस आहे?
अ, हे त- तन्मणी जे आहे ते दोनशे अडीचशेच्या रेंजमध्ये आहे.
दोनशे अडीचशे रेंज.
आणि हे मायक्रोमधले दागिने आहेत ते जरा महाग आहेत. हे हे तुम्हाला तीन चार वर्ष पॉलिशची गरज नाही.
अच्छा, तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल आहे शिल्पा कलेक्शन.
आणि विविध प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन आहे. कोणकोणत्या साड्या आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे सगळं बेंगॉली कलेक्शन आहे, थोडं सिल्क आहे, थोडं हँडलूम आहे.
अच्छा, एक एक बघूया.
हो हो ही आहे बेगमपुरी. ह्याला बेगमपुरी कॉटन म्हणतात. ही ऑल ओव्हर अशी आहे की ह्याला खाली अशी मोठी बॉर्डर असते आणि हा पदर आहे आणि ब्लाऊज पीस हा रनिंग आहे.
रनिंगमध्ये ब्लाऊज आहे. आणि याची काय प्राईस आहे?
हां, ह्याची एक हजार आहे.
एक हजार रुपये प्राईस आहे.
हां, आणि ही आहे भुमरी झालर. ह्याला म्हणतात भुमरी झालर साडी.
अच्छा, घुमरी झालर,
हां, भुमरी झालर कॉटन आहे, प्युअर कॉटन आहेत सगळ्या साड्या. ब्लाऊज पीस पण रनिंगच आहे.
डबल बॉर्डर आहे ना याला?
हां, डबल बॉर्डर आहे, टेम्पल बॉर्डर म्हणतात त्याला. आणि हा याचा पदर आहे.
टेम्पल बॉर्डर बोलतात, बरोबर.
ह्याची पण थाउजंडच आहे प्राईस. ही लिलन आहे, अजरक लिलन म्हणतात.
अजरक प्रिंट आहे,
कॉटन बेसमध्ये आहे, अजरक प्रिंटवर आहे, लिलन लिलन साडी.
लिनन फॅब्रिक आहे.
ह्याची प्राईस आहे पंधराशे.
पंधराशे रुपये प्राईस आहे.
हा एक आहे टिश्यू. ही ऑल ओव्हर अशीच असते साडी टिश्यूमध्ये, विथ ब्लाऊज पीस आहे.
हा धूप छाव कलर झाला ना?
धूप छाव आहे, डबल शेडवर आहे, ग्रीन अँड गोल्डन, विथ ब्लाऊज आहे.
डबल शेड आहे. हो, विथ ब्लाऊज. याची काय प्राईस आहे?
ह्याची पण थाउजंडच आहे. माझ्याकडे जास्त करून एक हजाराचे, दोन हजाराच्या आतमध्ये.
एक हजार रुपये. आणि त्याच्यामध्ये हे कलर आहेत ना?
हो, त्याच्यामध्ये हे कलर आहेत. ही आहे खतान सिल्क आहे.
कतान सिल्क,
हां, ही ऑल ओव्हर अशी असते. मीनाकारी मीनाकारी वर्क आहे, विथ ब्लाऊज आहे, running ब्लाऊज पीस आहे.
मीनाकारी वर्क आहे, मीनाकारी वर्क आहे, with blouse आहे.
ह्याची प्राईस आहे पंधराशे.
पंधराशे रुपये प्राईस आहे.
खूप कमी प्राईसवर मी ठेवलं आहे. हा पण एक खतान प्रिंट आहे, खतान सिल्क आहे. ऑल ओव्हर फ्लॉवर आहे, ऑल ओव्हर फ्लॉवर बॉडी पूर्ण अशीच आहे याची. हा बॉर्डर आहे आणि विथ ब्लाऊज पीस आहे, रनिंग ब्लाऊज पीस आहे, बॉर्डर आहे.
ह्याची काय प्राईस?
ह्याची पण पंधराशे आहे.
पंधराशे रुपये प्राईस आहे. तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर दहा आणि अकरा आहे, सायली क्रिएशन,
हा बघा खूप सुंदर कुर्ता आहे. फ्लॉवरी आहे, सिम्पल सोबर वर्क आहे.
फ्लोरल प्रिंट आहे.
खूप सुंदर बघा. इकडे गळ्याला वर्क आहे, इथे एक पट्टी दिलेली आहे.
आणि सायझेस कसे अवेलेबल आहे याच्यामध्ये?
माझ्याकडे फोर्टी फोर पर्यंत आहे, thirty six to forty four पर्यंत आहे.
up to forty फोरपर्यंत आहे, अप टू फोर्टी सिक्स पण आहे.
हो
आणि काय प्राईस आहे याची?
ह्याची प्राइस फक्त नऊशे रुपये, आठशे. माझ्याकडे सगळे कुर्ते आहेत, चारशे पासून आहेत ते नऊशे हजार पर्यंत आहेत.
नऊशे रुपये. अच्छा, Kurta with jacket, ह्याची किती आहे प्राईस?
With jacket आहे. ह्याची जास्त नाही आहे, बाराशे रुपयेच आहे.
बाराशे रुपये.
हा, ओनली कुर्ता. हे चिकन वर्क आहे, चिकन करी वर्क.
चिकनकारी वर्क आहे आणि सिक्वेन्स वर्क पण केलेलं आहे.
हो, सिक्वन्स आहे त्याला. हे एक आहे, किती सुंदर आहे बघा.
हा पण मस्त पॅटर्न आहे.
हो,
ह्याची हीच प्राईस आहे का अकराशे रुपये लिहिलेली?
हा, ह्याची अकराशे आहे, ह्याची हजार आहे.
ओके.
हा पण एक खूप छान आहे बघा.
चिकन वर्क,
हा, चिकन वर्कमध्ये खूप कलर्स आहेत, खूप कलर्स.
त्याच्यात पण खूप कलर्स आहेत तुमच्याकडे.
लहान मुलांमध्ये सुद्धा आहेत चिकनचं.
अच्छा, इथे लहान मुलांसाठी आहे ना?
हो हो, लहान मुलांसाठी आहे.
नमस्कार, मी ललिता कुलकर्णी. माझ्या ब्रँडचं नाव आहे Shri Shantadurga collection. We are a manufacturer of gold and silver plated customise jewellery. माझ्याकडे असे प्रीमियम क्वालिटीमध्ये तन्मणी असतात, ज्याचं सेटिंग स्टोन आहे, जे बंगाली कारागिराचं का काम आहे, ते तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार नाही. हे पूर्णपणे गोल्ड प्लेटेडमध्ये बनवलेलं आहे. कस्टमायझेशन आम्ही घेतो. ह्याची हाईट थर्टी एट आहे. त्यानंतर असे युनिक डिझाईन्स तुम्हाला आमच्याकडे मिळते, जे तुम्हाला बाहेर कुठेच अवेलेबल नसतात. हे पण गोल्ड प्लेटेड आहे. ह्याची स्ट्रिंग रिमुवेबल आहे. हायड्रो क्रिस्टलमध्ये बनवलेलं आहे. हे मी घातले तसं अटॅच मंगळसूत्र आहे, टू लेअरमध्ये आहे. हे साडेआठशे प्राईस आहे याची. गोल्ड प्लेटेड येतं, प्लेटिंगचं गॅरंटी येतं. ह्याच्यामध्ये सुद्धा कस्टमायझेशन अवेलेबल आहे. त्यानंतर माझ्याकडे असे बीट्समध्ये काही ज्वेलरी आहे. याच्यात आठ व्हरायटी येतात. हे थ्री हंड्रेडचं रेंज आहे. तुम्ही किती वर्ष वापरलं तरी खराब होत नाही. याच्यामध्ये भरपूर कलर्स आहेत. हे असे राजवाडी मंगळसूत्र आहे, जे युनिक डिझाईन्स आहे, गोल्ड प्लेटेडमध्ये बनवलेले आहे. याच्यामध्ये सुद्धा कस्टमायझेशन अवेलेबल आहे. असं हे माझं ऑक्सिडाईज पेंडंट, एवढं मोठं पेंडंट असलेलं हा सेट थ्री हंड्रेडचा आहे. हा आपला खूप जातो सेट. त्यानंतर हे असं कस्टमायझेशन करून बनवलेलं असं आहे. याच्यामध्ये pearl with golden, black, green, pink असे चार कलरमध्ये अवेलेबल आहे.
आणि साधारण प्राईस रेंज काय याच्यामध्ये?
अ, ह्याच्या हे आहे फोर फिफ्टीचं आहे, हे थ्री हंड्रेड आणि हे साडेसहाशेचं आहे. गोल्ड प्लेटेड येतं सगळं. हे ऑक्सिडाईजमध्ये इयरिंग्स आहे. ह्याच्यामध्ये वन फिफ्टी ते टू हंड्रेडची रेंज आहे. अ, याच्यामध्ये माझ्याकडे हे पण स्टेटमेंट इयरिंग्स असतात, जे पर्ल विथ सिल्वर कॉम्बिनेशनमध्ये आता नवीन फॅशन आलेली आहे. हायपर एलर्जिक किंवा तुम्ही म्हणू शकता अँटी टार्निशिंग इयरिंग्स आहे, जे खूप छान टिकतात. स्टेनलेस स्टील बेस असतात आणि काळे होत नाही.
स्टॉल नंबर सोळा आहे सुरभी फूड्स.
पूर्वी
आणि कोणकोणते आहेत इथे पदार्थ?
हे शेवया आहेत गव्हाच्या, रव्याच्या, मँगो फ्लेवरमध्ये आहे आणि ह्या घरी बनवलेल्या आहेत.
अच्छा, होममेड आहे.
ही पीठ आहेत होममेड.
साठ रुपये प्राईस आहे काय?
हो, साठ रुपये दोनशे ग्राम.
पिठं कोणती आहे?
हे आंबोळी पीठ आहे, वडा पीठ आहे, घावण आहे, कुळीथ पीठ आहे.
साठ सत्तर ऐंशी रुपये प्राईस आहे.
हां, सगळे हो, अर्धा किलो.
आणि मसाले कोणते आहेत?
कोकमा आहेत गावठी रत्नागिरीची. हे होममेड मसाले आहेत. मालवणी आगरी आहे, काश्मीरी आहे, सुंठ पावडर, वेलची पावडर आहे, जायफळ आहे.
आणि ही कोणती चटणी आहे?
जवस चटणी.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल आहे श्री स्वामी समर्थ. आणि कोणकोणते प्रोडक्ट्स आहेत तुमच्याकडे?
नमस्कार, मी सीमा म्हात्रे.
हां,
मी विक्रोळी या ठिकाणी राहते. माझ्याकडे सगळ्या प्रकारचे नवधान्याचे लाडू, डिंकाचे, नाचणीचे, मेथीचे, हे होममेड घरगुती आणि साजूक तुपातले बनवलेले पौष्टिक पदार्थ आहेत. पेशंट असेल, लहान मुलांचे, हां, दोनशे, अडीचशे, पाव पाव किलो.
ऑर्डर्स वगैरे तुम्ही घेता? पाच लाडूंचा सेट आहे ना?
हां, पाच लाडूंचा सेट.
आणि इथे हे पिठं?
हे मालवणी मसाले आहेत, हे घरी बनवलेले आहेत. कुळीथ पिठी पण घरी बनवलेली आहे. हे पण मालवणचे प्रॉडक्ट आहे. मालवणी वडापीठ, अ, थालीपीठ भाजणी आहे.
हं.
खीर मिक्स आहे, त्यात फक्त दूध वगैरे मिक्स केलं तर खीर तयार होते.
आणि हे इथे काय आहे?
आणि हे आयुर्वेदिक साबण आहेत. चेहऱ्याला वगैरे काही प्रॉब्लेम्स असतील, पिंपल्स वगैरे, ते ह्याचा दूर होतात.
अच्छा
अ, ही टूथपेस्ट आहे लवंगाची.
अच्छा, लवंगाची टूथपेस्ट आहे.
हां, त्याची किंमत फक्त नव्वद रुपये.
प्राईस काय त्याची? नव्वद रुपये. ओके.
आणि काय शॅम्पू वगैरे आहेत का?
हां, आहे. शॅम्पू आहेत. शॅम्पू पण हा अडीचशे रुपयाला आहे. अ, कांद्याचा शॅम्पू जो मॉलमध्ये हां, मॉलमध्ये चारशे रुपयापर्यंत मिळतो, तो आपल्याकडे अडीचशे रुपयाला आहे.
अच्छा, कांदा शॅम्पू आहे, ओनियन शॅम्पू ट्रेंडिंग आहे सध्या. हा,
आयुर्वेदिक आहे आणि नो साईड इफेक्ट.
आयुर्वेदिक आहे, बरोबर.
हे तेल आहे, ते पण कांद्याचंच तेल आहे. सगळे प्रोडक्ट्स आपल्याकडे आयुर्वेदिक आहेत. आणि एक हे आहे, ॲसिडिटी केअर ड्रॉप्स आहेत आपल्याकडे.
अच्छा, काय ॲसिडिटीसाठी?
ॲस तीन महिने, हां, तीन महिने कंटिन्यू हे घेतले तर ॲसिडिटीचा आपल्याला प्रॉब्लेम बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो.
तर हे असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल आहे जीवन विद्या मिशन, सद्गुरू श्री वामनराव पै यांचं ना?
संसार करता करता परमार्थ कसा घडू शकतो आणि आपला संसार कसा सुखाचा करू शकतो ह्याच्यासाठी हे ग्रंथ आहे. फक्त परमार्थ म्हणजे देवपूजा नाही, तर आपण त्याच्या व्यतिरिक्तही काही करू शकतो. आपण नेहमी मला दे मला दे म्हणतो, पण आमच्या सद्गुरूंनी आम्हाला शिकवले की सर्वांसाठी मागायचंय, कारण सर्वांमध्ये आपण असतो, सर्वांमुळे आपण असतो आणि सर्वांसाठी आपण असतो.
सद्गुरू वामनराव पै यांची कॅलेंडर फक्त तीस रुपयात दिलेले आहेत सर्वात, फक्त फक्त तीस रुपये.
फक्त तीस रुपये. ओके. तर असा होता संपूर्ण एक्झिबिशन. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असेल तर कमेंट करा आणि N FOR NAIK ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.